आशिष शेलारांना काय पडलंय? तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना. तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कसे हरलात त्याच्यावर बोला. महाराष्ट्रात तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला. कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली, शिक्षक पदवीधर, त्याच्यावर बोला. तुम्ही हरलेला आहात. आम्ही आमच्या जागा जिंकल्या. तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये. प्रयत्न करूया, प्रयत्न कमी पडले.
तुम्ही जसं म्हटलं की चंद्रकांत हंडोरेंचा पराभव सुद्धा या सात लोकांनी केला, आता सुद्धा तेच सात लोक आहेत.
नक्कीच.
मग काँग्रेसकडनं तशी कारवाई या सात लोकांवरती होताना
मला असं वाटतं मी नाना पटोले यांचं निवेदन मी पाहिलं की या सात लोकांवरती जे आहेत त्यांच्यावर कारवाई केली असं नाना पटोले जे पक्षाचे प्रमुख आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत, काँग्रेस पक्षाचे, महाविकास आघाडीचे, त्यांनी काल हे सांगितलं आहे की जे गद्दार आहेत, यांना पक्षात राहून जे गद्दारी करतात त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल, असं काल नाना पटोले यांचं मी स्टेटमेंट पाहिलेलं आहे.
अफगाणिस्तान अफगाणिस्तानावरून कांदा मागवलेला आहे.
अरे विधान परिषदेवरून आपण सांगितलं.
कांद्याचा प्रश्न आहे सर, सर कांद्याचा प्रश्न आहे
हिंदी
विनायक विनायक सर विनायक विनायक
सर, कांद्याचा प्रश्न आहे सर,
सर, काल
विनायक राऊत यांनी
शेतकऱ्या सर
काल काल या सगळ्या याच्यामध्ये एकूण कॉंग्रेसची मतं फुटणार ही आधीच चर्चा होती. असं असताना सुद्धा कॉंग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मुंबईत न राहता वारीमध्ये ते सहभागी झालेले होते, कारण एवढी महत्वाची निवडणूक असताना.
नाना पटोले काल नाना पटोले काल निवडणूक होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले होते. आम्ही त्यांच्याबरोबर होतो. नाना पटोले जे होते, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, विजय वडेट्टीवार आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज रमेश चेन्निथला, हे सगळे काल संपूर्ण मतदान पूर्ण होईपर्यंत विधान परिषदेमध्ये ठाण मांडून बसले
सर, किती किती रुपये दिले गेले ह्या आमदारांना?
कांद्याचा प्रश्न आहे सर, कांद्याचा.
किती रुपये दिले गेले? किती आमदारांना दोन एकर जमीन दिली गेली? काही आहे का काही?
आहे ना, पण ते काय तुम्हाला सिद्ध करता येतं का? बघा, जे आमदार स्वतःला धर्मनिरपेक्ष समजतात, समाजवादी विचारांचे समजतात, असे अनेक लोक आहेत. कालच्या आमदारांचा भाव जो फुटलेला आहे हा वीस कोटीपासून पंचवीस कोटीपर्यंत. आणि महाविकास आघाडी बरं का असे खेळ कधी करणार नाही. ठीक आहे, त्यांच्याकडे पैसे आहेत, त्यांची समृद्धी वाढलेली आहे, त्या समृद्धीतून हा पैसा जाऊ शकतो. पण ही निवडणूक साधी नव्हती, ही निवडणूक सोपी नव्हती, ही निवडणूक पैशाची होती.
ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही अशाच प्रकारे होती. आम्ही आमच्याकडे जेवढी मतं होती त्या मतांच्या ताकदीवर निवडणूक लढलो आणि आमची मतं आम्हाला मिळाली.
कांद्याचा प्रश्न आहे सर, दोनशे टन कांदा जो आहे तो अफगाणिस्तानवरून मागवलेला आहे महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांना भीती वाटते की कांद्याचे भाव जे आहेत आता कोसळतील.
काही गरज नाही खरं म्हणजे अफगाणिस्तानमधून कांदा मागवण्याची. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा कांदा इथे सडतोय, पडू नये, त्याला भाव नाही आणि शेतकऱ्यांना चार पैसे जेव्हा मिळू लागतात तेव्हा बाहेरून कांदा मागवला जातो. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा भूमिका, शेतकऱ्यांना नुकसान पोहोचवण्याच्या भूमिका या कायम घेतल्या जातात. आता या राज्यामधले अनेक मंत्री केंद्रामध्ये आहेत. आम्ही आता पार्लमेंटला हा विषय उचलू.
विनायक राऊतांनी हायकोर्टात याचिका टाकलेली आहे,
विनायक राऊत यांनी विनायक राऊत यांनी एक याचिका दाखल केलेली आहे नारायण राणेंच्या विरोधात की त्यांनी अ, दमदाटी करून, दहशत माजवून, पैसे वाटून अ, लोकसभा निवडणूक.
चौकशी समिती नेमण्याची मागणी केली.
त्यांनी एक इलेक्शन पिटिशन केलेलं आहे विनायक राऊत यांनी आणि ते फार अत्यंत महत्त्वाचं आहे. या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघामध्ये घराघरामध्ये पैशाचं वाटप झालं, काही लाख मतं विकत घेण्यात आली आणि त्या प्रकारचे पुरावे, त्या खरेदी विक्रीचे पुरावे मतदारांचे व्हिडिओ शूटिंग हे आम्ही त्याला जोडलेलं आहे. मतदारांना आमिष दाखवण्यात आले, मतदारांना धमकावण्यात आलं, मतदारांच्या घराघरामध्ये पैशाची पाकिटं फेकण्यात आली. हे सगळे पुरावे आमच्या हातामध्ये आहे आणि त्याच्यामुळे इलेक्शन पिटिशन जे आहे रंगतदार होणार. हे महायुतीचे जे लोक आहेत त्यांनी असा तऱ्हेने ते विजयाचा उत्सव साजरा करतायत जणू काय महाराष्ट्र जिंकला. ज्याला राजकीय ज्ञान आहे, अक्कल आहे, सामान्य ज्ञान आहे, तो त्या कालचा जो कालची जी निवडणूक झाली त्याचा अभ्यास केला तुम्हाला काय दिसेल? भारतीय जनता पक्षाच्या एकशे तीन आमदार आणि त्यांना काही पाठिंबा देणाऱ्या आमदारांनी त्यांचे लोक निवडून आणले. त्यांची तेवढी तेवढी ताकद होती, त्यांनी निवडून आणले. शिंदे गट आणि अजित पवार गट हे विजयाचा कसला एवढा उन्माद करतायत?
हे दोन गद्दार गट आहेत, त्यांनी आपल्या दोन दोन गद्दारांना आपल्या मताच्या ताकदीवर निवडून आणले. ते आधीच फुटलेले आहेत. शिंदेचे काही पस्तीस चाळीस आमदार असतील, अजितदादा पवारांचे काही आमदार असतील. गद्दारांनी गद्दारांना निवडून आणण्यासाठी घेतलेली ही निवडणूक ही झाली निवडणूक. आणि महाविकास आघाडीला काय फटका बसला मला सांगा तुम्ही. काँग्रेसनी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला, शिवसेनेकडे कोटा नसताना सुद्धा शिवसेनेनं उमेदवार टाकला आणि काँग्रेसच्या मदतीनं आम्ही आमचा उमेदवार निवडून आणला. एक लक्षात घ्या, काँग्रेसची सात मतं फुटली.
केलेला आहे.
हे पहा, आशिष शेलारांना काय पडलंय तुमचं तुम्ही बघा ना, आमचं आम्ही बघू ना. तुमचं पहा की तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही लोकसभा कसे हरलात त्याच्यावर बोला. महाराष्ट्रात तुम्हाला जनतेनं धूळ चारली त्याच्यावर बोला. कालच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मुंबईमध्ये शिवसेना जिंकली, शिक्षक पदवीधर, त्याच्यावर बोला. तुम्ही हरलेला आहात. आम्ही आमच्या जागा जिंकल्या. तिसरी जागा ही अनवॉन्टेड होती आमच्या भाषेमध्ये. प्रयत्न करूया, प्रयत्न कमी पडले.